महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण व्हावं म्हणून उपोषण चालू आहे. तुम्ही मला दाखवता, ते सरकारला दाखवायचं ते. तुम्ही मला सांगितलं होतं आमच्या बैठका लावत नाही, तुमच्या दोन बैठका लावल्या. तुम्ही म्हणत होते आम्हाला कोणी विचारत नाही. तुम्ही बैठका दोन घेतल्या नाही का? कसं काय नाही घेतल्या? सरकार बाजूला कोण म्हणतात दीपक केसरकर साहेबासोबत बैठक नाही घेतली का? काय म्हणले? उदय सामंत सोबत बैठक नाही घेतली का? पण दोन घेतल्या ना, दोन घेतल्या थांबरे, दोन घेतल्या का नाही घेतल्या? अरे दोन घेतल्या का? तुमच्या आधीचे काही जण पीएचडी वाले गेले, गेलेत का नाही तरी? अरे तुम्ही नसताना गेला, दुसरे गेले. तुम्हाला येड्यात नका काढू, तुम्ही मला येड्यात नका काढू. तुमच्या पायापुरतं तुम्ही बघू नका, तुमच्या पायापुरतं तुम्ही बघू नका. तुम्ही सांगितलं आम्हाला कोणी विचारत नाही, तुमच्या दोन बैठका लावल्या, तुमच्या परस्पर सुद्धा आता सात तारखेला काही पोरं गेले, कालच्या सात तारखेला. आता तुम्ही तोंड बदलून येतात, त्याला मी काय करू? तुमचे प्रत्येक चेहरे बदलत आहेत. अरे तुम्ही कोणी असं मला नाही माहिती, तुमच्यासाठी आम्ही करतो का नाही? तुम्ही म्हणलात आम्हाला कोणी विचारत नाही, तुमच्या दोन बैठका लावल्या तरी तुम्ही उपोषणाला बसला. इथं सगळ्या सोयऱ्यासाठी उपोषण आहे. महाराष्ट्रातल्या लोकांचं कल्याण व्हावं म्हणून पत्रकारांनी जर तुम्हाला प्रश्न विचारला, जरांगे पाटील तीन दिवसापासून उपोषणाला आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर तुम्ही म्हणतात पीएचडी धारकाला काही विचारित नाही. हे उत्तर आहे तुमचे. अरे मी आत्ता ऐकलंय, मग पागल समजता काय लोकांना? महाराष्ट्रातलं मराठ्याचं कल्याण होऊ द्या ना, तुमचा पीएचडीचं वाटलं व्हावं असं म्हणणं आहे का आमचं? मी चंद्रकांत पाटला सुद्धा त्या दिवशी जे नाही ते बोललोय, बोललो का नाही बोललो? मग हे तुम्हाला मान्य आहे. इथं सगळे सगळे गोरगरीब मराठ्याचं कल्याण व्हावं, त्याच्यात तुमचं कल्याण होणार आहे ना, का नाही होणार? मग आता उपोषण हे राज्यव्यापी, तुम्ही ते ओढायला लागले तुमच्याकडे. तुम्हाला तरी शोभतं की कोणाच तरी लेकरं ते तुमचेच आहेत ना, म्हणजे तुमच्या पायापुरतं कसं काय बघू शकता तुम्ही? मला उठता येणार, बसता येणार, मला बोलता येणार. काल दिवसभर रात्रभर मला रात्र सुद्धा कवाशी गेली माहित नाही. आणि तुम्ही तुमच्या पायापुरता बघता, म्हणजे तुम्ही शिकलात, हे आरक्षण तुमच्यासाठी नाही आहे का? का नाही? चंद्रकांत पाटला सांगितलं, शंभूराजे देसाईला सांगितलं, उदय सामंतला सांगितलंय, परत त्याच्यानंतर दीपक केसरकर साहेबाला सांगितलं, मुख्यमंत्र्याच्या ओळीला सांगून मुख्यमंत्र्या सांगून तुमची एक भेट सुद्धा घालून दिली. कोण गेलं तुमचे मला काय माहिती? आणि तुम्ही उगा विषय वळणाकडे नेऊ नका, हे मला तुम्हाला सांगायचं. इथं उपोषण पीएचडी साठी नाही, इथं महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं कल्याण व्हावं म्हणून. मग त्यात तुम्ही बी आले, तुम्ही याला वळणाकडे न्यायला लागले का मी पडू नये म्हणून? बाकीच्याचं तुम्हाला वाटत बाकीच्या लेकराचं कल्याण व्हावं, तुमच्या पुरतं तुम्ही बघायला लागलात म्हणलं हे बाकीचे महाराष्ट्रातले लेकरं तुमचे नाही.
असं नाही ना व्हायला पाहिजे राव. कसं केलंय तुम्ही आतापर्यंत? मी तुमची सातवी बाईक पडल्या पडल्या ऐकतोय. तुम्ही स्वतःच्या पायापुरता बघता, म्हणजे ही काय पद्धत आहे? बाकीच्या मराठ्यांचे लेकर कोणाचे आहेत? तुमचे नाही तर यासाठी मोठे करायला लागले का मराठीचे पोरं? तुम्हाला पीएचडी म्हणजे तुम्ही आमचे शास्त्रज्ञ होणार, संशोधक होणार. तुम्हाला महाराष्ट्रात लेकराचं देणं घेणं याचा अर्थ असा होतो तुम्ही तुमच्या पगारापुरतेच आहेत फक्त. यासाठी समाज मोठा नाही करीत भाऊ तुम्हाला. मी तुमचा माझा काही संबंध नसून तुमच्या चार बैठका लावल्या, कारण हे आंदोलन आरक्षणासाठी पीएचडी साठी नाही, तरीही मी रात्र त्या त्रेसष्ट हजार पोरांसाठी सुद्धा तीनदा बैठक लावली मी त्या शिक्षकासाठी. आम्ही जीव तुमच्यासाठीच घालतो ना. तुम्हाला प्रश्न विचारला तुम्ही फक्त तुमचाच उत्तर देता, म्हणजे फायदा उचलायला लागला. बाकीच्या मराठीच मध्ये वाटलं. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय तो सादर करा, हे तुम्ही म्हणायला तयार नाही. कोणातरी पोरा चांगलं होईल ना, तुम्ही नुसतं तुमचं तुमचंच येड लागलं तुम्हाला. त्या सगळ्या सोयऱ्यांचा आदेश, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा हे तुमच्या डोक्यात नाही. तुम्ही फक्त पीएचडी आणि डेट पासून लावा, तुमचं भागलं की संपलं, बाकीच्या पार ऊस तोडायला जाऊ दे, है का नाही? निघाला तुमचा शब्द आतापर्यंत? कालपासून कालपासून तुम्ही तुमचा शब्द निघाला सगळ्या सोयऱ्याबद्दल?
लाईव्ह लिंक द्या ना.
मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला त्याच्याबद्दल शब्द निघाला तुमचा? खरं बोला, नाही निघाला. कोणते लोक आहेत रे तुम्ही?
मॅसेज द्या ना, मेसेज टाका ना, मेसेज मेसेज टाका,
हा, मी सगळ्या सोयऱ्यांसाठी करतोय, मागासवर्ग आयोगासाठी करतोय, तुमच्यासाठी बी करतोय. म्हणजे माझी भावना ही तुमच्याबद्दल नियत मग अशी की तुम्हाला सगळ्यात चांगलं, आणि तुमचे नियत फक्त तुमचंच व्हावा, बाकीचे काडी लागून द्या सगळे, है ना?
मेसेज लाईव्ह.
संशोधक झाल्यावर तुम्ही असंच करणार, तुमचं तुमचंच बघणार, मराठ्याला लागू द्या काडी बार भुका लागू द्या त्यांना. तुम्हाला वाईट वाटत असेल मग तुमची नियत ही चांगली नाही तुमच्या पायावरती. आम्ही सगळ्यांसाठी ओढतो, आज जे प्रश्न आहे ते सोडायचं बघतो. तुमचा कालपासून ऐकतोय मी, तुमचं तुमचंच चालू आहे. तुम्हाला थोडा वेळ राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं सगळ्या म्हणून? हा, तुमचं झालं, चल तुमचं किती आहे दोनशे ते चारशे करून द्यायला होतं जागा, तुमचं भागलं, बाकीचंच भागलं. मग आरक्षण गरजेचं नाही का? मग त्याची मागणी कालपासून तुम्ही एकाने कसं काय नाही केली? तुमचं बी मागणी करायला पाहिजे तुम्ही पीएचडीची, पण आरक्षणाचा शब्द कालपासून कम नाही काढला तुम्ही एकाने बी. तुम्ही तुम्हाला हुशार समजता पीएचडी केली म्हणून? अशी नियत म्हणल्यावर कवा जातीचं चांगलं व्हायचं? तुम्ही मोठे झाल्यावर आमच्या जातीचं कल्याण होईल आम्हाला असं वाटतंय. आमचे कोणतरी शास्त्रज्ञ असावं, तिथं संशोधक असावं, मग आमच्या जातीचं कल्याण. तुम्ही तर तुमचंच बघायला लागले, लग्न करायसाठी नोकऱ्या लावायला लागले तुम्ही, लग्न बायको तुम्ही तुमचंच करून द्या. मग आमच्या लागून द्या गोरगरिबाच्या काड्या इकडे. काय उपयोग झालं तुम्हाला मोठं करून आम्हाला मराठ्याला? बोललात का तुम्ही मराठ्याबद्दल कालपासून? आणि तुम्हीही मराठीचे, एक बी तुमच्या आरक्षणाबद्दल बोललो नाही कालपासून.
संपत्ती बूम खाली गेला.
तुमचे P H D P H D P H D चालू आहे, तुमच्याबद्दल काम करीत नाहीत का आम्ही? तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले पोर असू. आणि माझा शेतकरी रानातला काम करणारा मायबाप सुद्धा म्हणतो आरक्षण मिळालं पाहिजे. आणि तुम्ही शिकलेले पोर, तुम्ही दोन्ही तिन्ही गोष्टी मांडायला पाहिजे. तुम्ही नुसती पीएचडीच मांडी ना. म्हणलं काल जाऊन ते झालं असं. आताही तुमची त्या लोकशाही चॅनलने बहुतेक घेतली अंदाजे. मी आवाजावर सांगतो, मी तर काय डोळा बी उघडेला नाही, पण आवाजावर सांगतो आवाज कोणाचा होता. कुठे गेला ते तुमचा आवाज होता ना? तुम्ही लोकशाहीचं काम करता ना? त्यांनी आता विचारलं, जरांगे पाटील तिसरा दिवस उपोषणाचा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही म्हणता पीएच डी धारकांचं काम, आम्ही उपोषणाला बसलो, पीएच डी धारकांचं काम झालं असेल. काडी लावून देते का बाकीच्या आरक्षणाची? काल तेच, रात्री तेच, आता तेच. आरक्षण मिळाल्यावरच चांगलं होईल ना, का पीएचडी झाल्यावर चांगलं होईल? काय राव तुम्ही शिकलेले पोरं काय बोलता, तुम्हाला हे सुद्धा नाही कळालं. तुम्ही उलट आरक्षणावर अभ्यास करायला पाहिजे. असं द्या, सगळ्या सोयऱ्याचं तसं द्या, मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय ते आरक्षण द्या, म्हणजे माझ्या सगळ्या जातीचं कल्याण होईल. आणि आमचं पीएचडी वाल्याचं द्या. तुमचं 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 वाजायला चालू केलं तुम्ही.